डोंगरकठोरा या गावात रविवारी रात्री 9:30 वाजता अचानक दोन घरांमध्ये आग लागली. या आगीत दोन्ही कुटुंबाचे सुमारे 6 लाखाचे नुकसान झाले आहे. सदरील आग इलेक्ट्रिकल शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज आहे. दोन्ही घरात रोख रक्कम, धान्य आदी माल व जीवनावश्यक वस्तू, घराचे पत्रे, महत्त्वाचे कागदपत्र जळून खाक झाले आहे. तर या दोन्ही घरांचा पंचनामा सोमवार दिनांक 12 February रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आला असून दोन्ही घराचे एकूण 6 लाखाचे नुकसान झाले आहे. डोंगरकठोरा या गावात अनिल धनराज सरोदे व दगडू गेंदू पाटील हे शेजारी शेजारी राहतात. यातील अनिल सरोदे यांच्या घराला रविवारी रात्री 9:30 वाजता अचानक आग लागली. ही आग लवकर निदर्शनास आली नाही. आगीने रौद्ररूप धारण केले होते. आग विझवण्यासाठी yawal येथील नगरपालिकेच्या अग्निशमन दलाला देखील पाचारण करण्यात आले. येथे फायरमन कल्पेश बारी, ड्रायव्हर कैलास काटकर, शिवाजी पवार यांनी अथक परिश्रम घेऊन आग विझवली. मात्र तोवर या दोन्ही घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते. या आगीचा सोमवारी पंचनामा करण्यात आला. यात अनिल धनराज सरोदे यांचे 2 क्विंटल तूर, 2 क्विंटल भुईमुंग शेंगा, रोख रक्कम 8,000 रुपये व गृहोपयोगी वस्तू, घराचे पत्रे, महत्त्वाचे कागदपत्र असा एकूण 3,10,000 रुपयाचा मुद्देमाल जळून खाक झाला आहे व त्यांचे नुकसान झाले आहे. तसेच त्यांचे शेजारील दगडू गेंदू पाटील यांचे 8 क्विंटल कापूस, 2 क्विंटल भुईमुंग शेंगा, 2 क्विंटल गहू, 1 क्विंटल तूर आणि घरातील संसारोपयोगी साहित्य असा 2,90,000चा मुद्देमाल जळून खाक झाला आहे. दोन्ही घरांचे एकूण 6 लाखाचे नुकसान झाल्याचा पंचनामा झाला आहे. दोन्ही कुटुंब आता उघड्यावर आले असून शासनाच्या वतीने दोघा कुटुंबांना तात्काळ मदत मिळावी अशी मागणी होत आहे. तर आगीनंतर सरपंच नवाज तडवी, police पाटील राजरत्न आढाळे, तलाठी वसीम तडवी, मिलिंद कुरकुरे, कोतवाल विजय आढाळे यांनी पंचनामा केला. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.